नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. काय नाही, नाकतोंड बांधून पियाक बसलाय दाजी आपला शेडमध्ये बसलोय. बरं वाटतंय आज बरं का, कालच्यापेक्षा आज बरं वाटतंय. काय झालंय माहिती आहे का, तो पूर्णपणे सूज उतरली, डोळ्याची पूर्णपणे सूज उतरली आता. म्हणजे आपल्याला तोंडाची सूज उतरली, हिकडची सूज उच उतरली. आता आपल्याला म्हणजे जरा थोडं थोडं जास्त थोडं थोडं बोलता येतंय. तरी बी काय झालंय माहिती आहे का, आता हे नाकतोंड सगळं बांधून बसावं लागतंय. म्हणजे हवा हवा घुसली नाही पाहिजे टाक्याला. हवा घुसली ना टाक्याला की लगेच पाणी होतं त्यात, पाणी. आणि त्यात काय होतंय की चिलट त्रास करतात दाजीला जास्त, चिलट माश्या. आणि जर फॅन आता तिकडं घरात बसावा फॅन खाली तर हवेमुळं टाक्यात पाणी होतंय. काय करावं आता भावानं बहिणीनं आता मग दाजीने नेमकं कोणतं सण व्हायना ना. पण सध्याच्याला असं झालं की आता ही सगळं नीटनाटकं होस तर दाजीला सगळ्या गोष्टी सहन करावं लागणार आहेत आता. काय मग हं? हे काय आता हाताचाच फॅन आपला असा रुमाल घ्यायचा हाताला, नुसतं असं चलून द्यायचं, नुसतं असं चिलट माश्या अशा डोळ्या आल्या की असं नुसते हाणायचे अशा. बरं असं नाक तोंड तोंड जर बांधून बसलं ना, काय सांगायचं तुम्हाला, गुदमारल्याने होतं ही घाम फुटतोय घाम. ही बी सहन व्हायना दाजीला. हवा जाईन म्हणून काय झालं, ही पॅक केलंय. आणि जर ही जर पॅक केलं तर ही गुद मारायचं जास्तच घाम फुटतोय, म्हणजे कोणचंच कसंच जमाना ना. आणि तिकडं आतमध्ये बसावा फॅन खाली, फॅन लावून, तर फॅन काय हवा डोकं दुखा चालू होतं त्या फॅननी.
आता आपल्याला दाजीला म्हणलं उत्तम जागा हीच आहे शेड बसायसाठी. जाऊ द्या होईन उलसक दाजीला त्रास. आता काय आहे आज एकतर काल ह्यो हात दुखत आहे मरणाचा, इंजेक्शन देऊन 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 हात फुगला होता, सारा सुजला होता, जरा थोडा वसरलाय आज. ठीक आहे, दुखतंय सारं दुखतंय बाबा म्हणून. अयो असं आहे ना, दम लागल्याने होतं ही गुंडाळे. हो थोडं असं जरा मोकळं केलं ना जरा बरं वाटतंय बाबा बहिण. बघा बरं आता जरा उलसक सुकलंय सगळं, म्हणजे सूज वसरली ना, लय लागलं होतं राव भावानं बहिण. हे काय हे झालंय ना सगळंच, खपली धरली इथं नाकाला, इकडं सगळी खपली, हे काय इकडून इकडून सगळं नाक अख्खच खपलीने गच भरलं. काय नाही भावानं बहिण जोडदार आलता भेटायला. आता त्याला कसे यो आलेलं कळलं त्याला मी घरी, त्याच्यामुळं ते आपला घरी भेटाय आला. थांबला वाढोळ, कसं झालं काय झालं. आता दाजीची गाडी दोन दिवस तिथंच होती ना, जिथं आपला ॲक्सिडेंट झाला ना त्या ठिकाणीच होती गाडी. पण आता क कवर ठेवणार गाडी तर तिथं. हम्म जे दड ठेवणारा होता ते गेला पळून निघून, थांबला नाही तिथं. आणि काय होतं पोलिसांना जर आपण म्हणलं ना की आपलं ते आता काय आपल्याला पळून गेला म्हणलं, तो निघून गेला, थांबला नाही, आपल्याला काही नंबर फिंबर नाही माहिती त्याचा नाही काय, मग आता मग कसं ओळखायचं असा विषय होतो नाही. जाऊ द्या म्हणलं मग काय आता मग. त्याच्यामुळं कसं आहे, गाडी घरी आणली, घरी लावली घरी लावली आपली. आता थोडं थोडं कसं आहे जरा पाणी होतं याच्या टाक्यात.
काय करायला होतं जरा गडीभर आहे ना. आता ऊन पडलंय, बरं झालंय, दोन दिवस झालं ऊन चांगलं पडलंय, ऊन कडक पडलंय. जरा ही शेळ जरा धुवायला लावतो जरा पाण्याने जरा चकाचिक. बस आहे उठायला आपल्याला बरं आहे इथं बाबा बहिण. म्हणजे बरंच लागलं दाजीला, बरंच म्हणजे अख्खं तोंड सडकलंय दाजीचं, वाचला दाजी. हं? हातापायाला काय झालं नाही विशेष म्हणजे. आज आपले गाडी डिलक्स गाडी दाजी आज जवळपास वीस वर्ष, किती गाडी नऊ नऊ वर्ष झाली, नऊ साडेनऊ वर्ष झाली गाडी. अजून दाजीने का गाडीने आपल्याला कधी काय असं केलं नाही कधी. नऊ वर्षात भरपूर असा प्रवास केला दाजीने गाडीवर, पण कधी धोका नाही दिला दाजीला. आणि ह्या वेळेस बी धोका नाही दिला दाजीना, गाडीने धोका नाही दिला. कणभर सगळं शरीराला काय कुठं जखम म्हणजे तूटफूट झाली नाही ना काही, पडल्यामुळं उडून पडल्यामुळे ही लागलेलं आहे सगळं. गाडीचा आभार मानावा लागतं ना आपल्या. गाडीची जर अवस्था जर बघितली ना, फार चिमली गाडी, कामातून गेली दाजीची गाडी. पाहिला त्याला आठ हजार रुपये खर्च सांगितलेला आहे इंजिन कामाला आल्यामुळं. आणि त्याच्यात आता दाजीला परत पाच दहा हजार रुपये ख पुरायचे नाही त्या गाडीला. आता गाडीला व्यवस्थित करायचं म्हणलं तर वीस पंचवीस हजार रुपये लागतात त्या गाडीला. पण चला तिने दाजीवरचं तिने ओढून घेतलं अंगाव, ती मोडी तोडली गाडी, पण दाजीला काय होऊन नाही दिलं ते. लक्ष्मी असावा तर अशी. काय म्हणायचं बाबा बहीण तुम्हाला? हं? नऊ वर्ष गाडीने मला सांभाळाय, कुठं काय होऊन नाही दिलं ती गाडीने मला. तिला अजून नीट करून मी वापरणार त्या गाडीला. हम्म. लक्ष्मी म्हणजे तिला सोडणार नाही कुठं मी. चांगली क्लिअर खट करणार त्या गाडीला मी. तसं तुम्हाला दाखवणार मी ती गाडी काय झालंय, किती वा तो हे झालंय. मग बघा तुम्ही गाडी बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा दा एवढी गाडी चिपली, एवढी गाडीचं वाटोळं झालंय तरी बी दाजीला काय झालेलं नाही. म्हणजे गाडीने वाचवलं ना दाजीला, नशीब केवढं म्हणावं लागेल दाजीचं.
बायकोचं कुंकू बळकट म्हणावं लागन तवा दाजी आज तुमच्या समोर आहे. काय काय आहे जीवनाचं काय खरं आहे भाऊ नवीन गडीचं गड्याळ आहे माणसाचं, कवा कोणाच्या जीवनात काय घडल त्याचं सांगता येत नाही, खरं सांगायची परिस्थिती. पण चला आज पंचमी बाबा ना बहीण, पंचमी पंचमीच्या सगळ्या भावा बहिणीला आज हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. नागपंचमी आज नागपंचमी आता चालली त्याच्या त्यामुळं तयारी चालली. आनंदात आहेत घरी. चला आपलं मग घरी दाजी घरी आली सुखरूप, पोरी खुश, बायको खुश, आपल्या घरचे सगळे राजभाऊ, योगिता, पिंकी सगळे खुश. सगळे चिंतेत पडले होते. गावातली माणसं एक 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 भेटायला येतं दाजीला. हो काय चिलट आहे का काय होतंय तिकडं, मस्त वाटतंय तिथं खाली जाऊन बसावा. चला भावानं बहीण काय इथं शेडमध्ये जॅम केलं चिलटाने आणि माशाने, त्याच्यामुळे काय बसलो नाही आपण बी. चला म्हणलं आपलं घरातच जाऊन तिकडे बसावा. काय तोंडाला पॅक केलं तोंड सारं आपलं, गडीवर बसावं म्हणलं तिकडे जाऊन घरात आपलं काय मग.
ती तोंड बांधल्यामुळे ती व- लय बा हे जेवण वाटत असं.
ए गोत मरत लय मरणाचं काय आता जरा नाही सहन करावं लागलं. हवा मग लय भारी लागती मग बाहेर बरं का, इकडं तिथं खाली बसायला इकडं तिकडं. पण होतंय काय माहिती का, या टाक्यामुळं हवा घुसन म्हणून दाजीला जास्त काळजी घ्यावं लागणार ना राव. हां काय त्याला नाही इलाज आहे आता, काय करता मग. इथं हवा नाही लागत नाही काय नाही काय नाही, पण ती तशी गंमत आहे. आता ह्यो महिना कसा जाईल, टाक कसं बरं होते लवकर, ही दाजीला जरा चिंताच आहे भावा नवीन. काय इथं बसतं भावानं बहीण आपलं हे काय इथं
बसा.
बस काय इथं
खुर्ची आहे ना तिथं.
हा एक खुर्ची काय. अरे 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 काय करते आई आज
भाकरी करते.
बाजरीच्या भाकरी कालवण?
ते काय चाललंय, बटाट टमाटर.
तर काय दाजीला बाजरीची भाकर नाही खायची, टमाटर नाही खायचं, बटाट नाही खायचं.
काय नाही काय, तुम्हाला नुसतं दूध.
कोण जायचं संग दुधा दूध तरी आणाय तिथं गावात?
काय इथं दूध बी व्यवस्थित मिळत नाही ना.
आ
आता दाजी पडला माळकरी,
काय करायचं?
आता काय काय सांगतात मटण आणि ती खा.
हा,
अहो आपण माळकरी माणसं इथं, आपल्या तोंडात बी नाही आलं पाहिजे ती.
मटण खायला.
आता मागच्या वेळेस बी दाजी ज्या वेळेस टाक पडलेली इथं आठ, त्यावेळेस बी दाजी लय त्रास झालेला आहे. कंपनीत कामाला गेला दाजी दोन महिन्यातच, टाक्यामुळं आहे ना लय दाजीला त्रास झाला त्यावेळेस बी. पण आता दुसरी वेळ आहे परत ही टाक्याची. पण चला असू द्या, जाऊ द्या बाबा ना बहीण. आता काय दाजी जास्त काय आता मी बोलत नाही आहे. आपला चेहरा पार या हवेमुळं झाकून घेतलेला आहे मी. कसं आहे, बाय बाय सगळ्यांना.